सोलापुरात आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासह चौदा पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा येथील जामगुंडी मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला. यावेळी महायुतीच्या सर्व पक्षांच्या नेत्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान करण्यासाठी सर्व पक्षाच्या नेत्यांनी आपले मतभेद विसरून ही एकी अशीच कायम राहावी अशी हाक यावेळी देण्यात आली. सोलापूर येथे महायुतीतील सर्व पक्षातील कार्यकर्त्यांचा जिल्हास्तरीय मेळावा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या मेळाव्यास राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, खासदार रणजित नाईक निंबाळकर, ज्येष्ठ आमदार बबनराव शिंदे, ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख, मेळाव्याचे समन्वयक तथा आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे, माजी खासदार अमर साबळे, आमदार शहाजी बापू पाटील, आमदार राजेंद्र राऊत, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार यशवंत माने, माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी आमदार तथा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, जिल्हाप्रमुख मनीष काळजे, जिल्हाप्रमुख महेश साठे, जिल्हाप्रमुख चरण चौरे, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपचे नेते शहाजी पवार, विक्रम देशमुख, राष्ट्रवादीचे किसन जाधव, रणजितसिंह शिंदे, रिपाई कवाडे गटाचे राजाभाऊ इंगळे, महेश चिवटे, भाजप जिल्हाध्यक्ष केदार, महिला आघाडीच्या रोहिणी तडवळकर, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या सुवर्णा झाडे यांच्यासह भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने मेळाव्याला उपस्थित होते. यावेळी भाषण करताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आरोग्यमंत्री तानाजी सावंत, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार दीपक साळुंखे, संतोष पवार, मनीष काळजे यांनी देशात होत असलेला विकास पाहता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपापसातील मतभेद विसरून काम करावे. राज्यात महायुतीने पंचेचाळीस जागा जिंकण्याचा निर्धार केला आहे, परंतु पंचेचाळीस पेक्षा लोकसभेच्या सर्व अठ्ठेचाळीस जागा जिंकण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावा. मी मोठा तो छोटा असे म्हणण्यापेक्षा आपला देश मोठा या भावनेने आगामी निवडणुकांसाठी काम करावे असे आवाहन केले.
मला याची जाणीव आहे की दुपारी तीन वाजल्यापासून आपल्यापैकी बरेच जण या मेळाव्याला आलेले आहेत आणि याच्यापेक्षा जास्त वेळ हा महायुतीतल्या सर्व घटक पक्षांचा मकर संक्रांतीच्या निमित्ताने मेळावा याच्यापेक्षा जास्त वेळ लागणं सोयीचं नाही. तसाही मी खूप कमी वेळासाठी आणि नेमक्या मुद्द्यांवर बोलण्यासाठी प्रसिद्ध असल्यामुळे एक पाच सात मिनिटात माझं भाषण संपलं की हा मेळावा संपेल. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की मी योजना फार मांडणार नाही, परंतु महायुतीतल्या सगळ्या पक्षांनी आगामी काळामध्ये एकरस होण्यासाठी, एकजीव होण्यासाठी काय केलं पाहिजे अशा प्रकारचं मांडणी आणि आवाहन करण्यासाठी ते उभा आहे.
व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांना त्यांची नावं घेण्याच्या पेक्षा मी व्यासपीठावर सर्व मान्यवर अशासाठी म्हणेन, वेळही झालाय आणि बऱ्याच वेळा एखादं नाव सुटलं, जो माझ्या पुढच्या बोलण्याचा मुद्दा आहे, नाव सुटलं की जाताना शर्ट घेतला जातो, आम्ही नाही दिसलो का? सगळ्यांची नावं घ्यायला वारंवार भेट झाली की लक्षात राहतं आणि त्यामुळे कोणाचं नाव न घेतलेलं बरं. जास्तीत जास्त स्वामीजींचं नाव घेऊ, आपल्या सगळ्यांचे आदरणीय आणि व्यासपीठ सर्व मान्यवर, महायुतीतल्या सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ता, नेता, बंधू आणि भगिनी, आपल्यापैकी अनेक वक्त्यांनी आधी सांगितल्याप्रमाणे दोन पक्ष एकत्र येऊन जून तीस पासून तीस जून दोन हजार बावीस ला माननीय एकनाथजींनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्र आली, सरकार केलं. त्यानंतर अजितदादा राष्ट्रवादी पक्ष घेऊन या सरकारमध्ये सामील झाले. परंतु ह्या सगळ्या कालावधीमध्ये विकासाची कामं चालली आहेत, मंत्रिमंडळाच्या बैठका स्वाभाविकपणे एकत्र होत आहेत, कारण तिन्ही पक्षाचे मंत्री आहेत. परंतु ज्याला प्रत्यक्ष काम करणारा फील्डवरचा कार्यकर्ता याचं एकमेकाशी मनोमिलन झालं नाही असं मी चुकीचा दावा करणार नाही, पण ते अजून नीट झालं नाही. आगामी निवडणुकीला आणि तीन तीन निवडणुकांना सामोरं जायचं आहे. येणारी लोकसभा जी साधारणतः एप्रिलच्या पंधराला सुरू.